आता आपल्या पुढं पांगारे चंद्राच्या भूमिकेमध्ये आणि अजून दुसरा कोण? साईराज पृथ्वीच्या भूमिकेमध्ये. पांगारे, परिवलन म्हणजे काय ती कृती करून दाखवायची. आता मुलांमधून मला सांगायचंय परिवलनाची व्याख्या सांग.
परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणे.
परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणे. परिभ्रमणाची कृती करून दाखव आता. आता परिभ्रमण म्हणजे काय सांगता येईल कुणाला? परिभ्रमण म्हणजे काय सांग अक्षरा.
स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरणे.
त्याला काय म्हणायचं?
परिभ्रमण.
अजून कोण सांगल?
पृथ्वीभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरणे.
नाही. पृथ्वीभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरणे. उलट सांगितलंय, स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरणे, त्याला काय म्हणायचं? परिभ्रमण. चंद्राची परिवलन गती आणि परिभ्रमण गती दोन्ही एकसारख्याच असतात. ह्या अभ्यासनासाठी आपण आता इथं कृती करणार आहे. त्याच्यामध्ये पृथ्वीचा रोल कोण करणार आहे?
समीर संपत पुजारी.
आणि चंद्राचा रोल कृष्णा अनिल आंबेकर. आता परिवलन गती आणि परिभ्रमण गती दोन्ही ज्यावेळेसला एकसारख्या असतात त्यावेळेसला जे फिरणं असतं ते कसं असतं ते आता कृष्णा तुम्हाला दाखवणार आहे. अं, तू थोडा पुढं सरक म्हणजे त्याला फिरायला जागा राहील. हं. आंबेकर सुरू कर.